नमस्कार मंडळी, आज आपण बघूया सूर्याला शास्त्रीय दृष्ट्या अर्घ्य कसं द्यायचं आहे. सर्वप्रथम आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. तांब्याच्या कलशामध्ये आपण थोड्याशा अक्षता, चांगलं पाणी, गंगाजल मिळाल्यास उत्तम, एक गुळाचा छोटासा खडा आणि मुख्य म्हणजे एक लाल फूल घ्यावं आणि सूर्याच्या बाराही नावांचा उच्चार करत चार वेळा अर्घ्य द्यायचंय. हो, चार वेळा. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की सूर्याला तीनदाच अर्घ्य द्यायचंय. मंडळी, आपण कलियुगात असल्यामुळे कलियुगाचं एक जास्तीचं अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य कधी द्यावं तर सूर्योदयापासून अर्ध्या तासाच्या आत द्यावं. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट, जिथे फार लोक चूक करतात, हे अर्घ्य देताना तो तांब्याचा कलश हा आपल्या डोक्यावरनं न्यायचा आहे, डोक्यावरनं तो पुढे न्यायचा आहे आणि तर्जनी तसेच आपला अंगठा याच्यामधून ती धार धरायची आहे. हे पाणी एखाद्या बादलीत खाली साठवलं पाहिजे, ते जमिनीवर पडू देऊ नये आणि अर्घ्य देऊन झालं की ते पाणी चांगल्या झाडाला घाला. अशा प्रकारे शास्त्रशुद्ध अर्घ्य आपण द्यायचं आहे. गुरुदेव दत्त.